आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
जतच्या बेचाळीस गावांच्या पाण्यासाठी सभापती तमनगोंडा रवी पाटील यांनी राज्यपालांना साकडे घातले असून महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये तात्काळ आंतरराज्य करार करण्याचे राज्यपालांनी आदेश दिले आहेत. jath दुष्काळी बेचाळीस गावांच्या पाण्यासाठी राज्याचे राज्यपाल सी विद्यासागर राव यांना जिल्हा परिषदेचे शिक्षक आरोग्य सभापती तमनगोंडा रवी पाटील यांनी साकडे घातले. भाजप नेत्या सौ नीताताई केळकर आणि जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांच्या उपस्थितीत सभापती तमनगोंडा रवी पाटील यांच्यासह प्रतिनिधींनी राज्यपालांची भेट घेत वस्तुस्थिती मांडली. यावेळी निवेदन स्वीकारून राज्यपाल महोदयांनी महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये पाण्याबाबत तात्काळ आंतरराज्य करार करण्याचे आदेश आपल्या विशेष कार्य अधिकाऱ्यांना दिले, अशी माहिती सभापती तमनगोंडा रवी पाटील आणि महावितरणाच्या संचालिका नीताताई केळकर यांनी दिली आहे.
कालच तेरा तारखेला आदरणीय ताईंच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ आदरणीय राज्यपाल महोदयांच्याकडं आम्ही सर्व गेलेलो होतो. आदरणीय संग्रामभाऊ देशमुख साहेब, माजी आमदार रमेश शेंडगे साहेब, अष्टेकर वकील साहेब, नारायण देशपांडे साहेब, मी स्वतः, आम्ही सर्व राज्यपाल साहेबांकडं राजभवनात गेला असताना ताईंनी आंतरराज्य करार होण्यासाठी आणि आपण सर्वांनी विनंती केली आणि राज्यपाल महोदयांनी पूर्णपणे आमची जी काय मागणी आहे पूर्णपणे ऐकून घेतले. आणि कर्नाटकाला आम्ही गेल्या दोन महिन्यापासून मुख्यमंत्री तिथले इरिगेशन मिनिस्टरना आम्ही तुमचीपासून कसं आपल्या पूर्व भागाला बेचाळीस गावांना पाण्यापासून कसं ते उपयोजना करून दुष्काळ हटवण्यासंदर्भात आम्ही प्रेझेंटेशन दिलेलं होतो. आणि महाजन साहेबांना पण महाराष्ट्राचे इरिगेशन मिनिस्टरना सुद्धा आम्ही तशा प्रकारे एक अहवाल दिलेला होतो. अशा प्रकारचा जर आंतरराज्य करार झाला तर तुमचीपासून ते त्या स्कीमपासून आम्हाला पूर्व भागाला बेचाळीस गाव गावांचं एक मोठं वनवास संपण्याचे एक मार्ग आहे. आणि ताईंनी अत्यंत सक्रियरित्या यामध्ये भाग घेतलेले आहे. आणि ताईंनी सांगितल्याप्रमाणे नितीन गडकरी साहेब आणि सर्व आम खासदार आमदार सर्वांनीच ह्या स्कीमसाठी सक्रिय सहभाग घ्यावा आणि आमचं jath तालुक्याचा दुष्काळ सर्वांनीच ही दुष्काळापासून आम्हाला मुक्त करावी अशी एक आमची विनंती आहे. आणि पुढच्या येणाऱ्या एक पंधरा दिवसांमध्ये आदरणीय राज्यपाल महोदयांच्याकडे परत मीटिंग होईल असं ताईंनी सांगितलेलं आहे. आम्ही सर्वांनी jath तालुका एक आतुरतेनं एक दुष्काळाचं एक मोठं एक आमच्यावरलं संकट जावं असं एक आतुरतेनं वाट पाहतो. आणि यापासून बेचाळीस गावांमध्ये तेरा हजार हेक्टर इतकं मोठं एक एरिया ओलिताखाली येणार आहे, पाण पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सुटणार आहे. आता सध्या टँकरचे एक मोठं बोजा महसूल खात्यावर आहे. येणाऱ्या मार्च एप्रिलमध्ये तरी टँकरची संख्या कितपत जाणार आहे ते अंदाज नाही आहे. हे सर्वच गोष्टी लक्षात घेऊन ही स्कीम होणं अत्यंत गरजेचं आहे.
सांगली जिल्ह्यातल्या jath तालुक्यातल्या पूर्व भागातली जी बेचाळीस गावं आहेत की जी कुठल्याही सिंचन योजनेच्या महाराष्ट्रातल्या योजनेच्या अंतर्गत येत नाहीत, अशा गावात सध्या जी भीषण पाणी टंचाई आहे आणि आत्ता सध्या तिथं जे टँकर्स चालू आहेत त्याच्यासाठी आम्ही काल राज्यपाल सी विद्यासागर राव यांची जतचे सगळे आमचे पदाधिकारी, जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामभाऊ तमनगौडा रवी, सभापती रमेश अप्पा शेंडगे आणि आमचे जे तिथं एन जी ओ काम करते येरळा प्रोजेक्टचे आमचे देशपांडे, नारायणराव देशपांडे, ह्या सगळ्यांच्या समवेत भेट घेतली आणि त्याच्यामध्ये आम्ही त्यांना विनंती केली की ह्या आत्ता जी तुरची तुबची बबलेश्वर जी कर्नाटकची लिफ्ट इरिगेशन स्कीम ही आत्ता जस्ट दोन महिने झाले पूर्णत्वात झालेली आहे आणि तिथून जर ग्रॅव्हिटीनं पाणी जर खाली तलाव जर आम्ही भरून घेतले तर ते पांडेझरी तलाव असे आमचे जे अकरा तलाव आहेत तर ह्या तलावातलं जर पाणी भरून घेतलं तर आम्हाला दोन महिने त्याची पूर्ण त्याचं होऊन जाईल, दोन म्हणजे उन्हाळा सगळा संपेल. आणि राज्यपालांनी विचारलं की ह्याच्यामध्ये आंतरराज्य करार झाला आहे का, तर नाही झालेला असं आम्ही सांगितल्यानंतर त्यांनी सांगितलं की तो पण होण्याच्या बाबतीत मी स्वतः प्रयत्न करीन. आणि त्याचबरोबर जे साडेसहा टी एम सी पाणी आम्ही गेल्या दोन वर्षात म्हणजे दोन हजार सतरा आणि सोळा या दोन वर्षात आम्ही इरिगेशनचे आमच्या सिंचनाचे जे अधिकारी आहेत त्यांनी माणुसकीच्या नात्यानं जे कर्नाटकला दिले त्यातलं परत आम्ही मागितले, त्यातलं सुद्धा जरी दोन टी एम सी आत्ता आम्हाला म्हणजे प्राधान्याने द्यावं अशी आम्ही राज्यपालांना विनंती केली. तर या दोन्ही बाबीचा त्यांनी गंभीरपणे विचार करून तातडीनं मुख्यमंत्र्यांना, दोन्ही मुख्यमंत्र्यांना एकत्र करून दोन्ही सिंचनाचे अधिकारी अशी एक आपण बैठक बोलवू आणि हा प्रश्न सोडवू असे आदेश म्हणजे लेखी आदेश त्यांनी ओ एस डींना द्यायला लावले. आणि मला असं वाटतं की नजीकच्या काळात आठ ते दहा दिवसात, तसंच परवा राष्ट्रीय जेव्हा आमची कार्यकारिणी होती तर आम्ही गडकरी साहेबांनाही विनंती केली, त्यांनीही अशाच पद्धतीचं आश्वासन दिलं आहे. आणि मला असं वाटतं की माझे आमच्या जिल्ह्यातले आमदार आणि खासदारांनी मुख्यमंत्र्यांना गेल्या महिन्यात विनंती केलेली आहे, त्यामुळे सर्व पातळीवर ह्या बाबतीची चर्चा होऊन तातडीनं निर्णय व्हावा, तातडीनं आंतरराज्य करार व्हावा यासाठी आमचे सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत. आणि लोकांना एकदा कायमची पाण्याची पासनं त्यांची जी विवंचना आहे ती संपावी हा यातनं आमचा हेतू आहे.
अडचण फक्त डॉक्टर नाही
डॉक्टर तर आपण करू शकतो, बरोबर.
म्हणजे.
गाड्या म्हणजे ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स.